सुरुवात ह्या सुकलेल्या तोंडापासून करते मी. तर चाललोय आता बाहेर, वातावरण खूप छान झालंय आणि बघू शकता अजून सोडलंय म्हणते त्याने, तर पाणी पूर येणार आहे. हो हो का, पाणी कसं आहे? नव्हतं जास्त पाणी, आता आलंय. हो का? त्याच्यावरनं हे होतं. सावकाश. उतरते मा किती छोटे छोटे मासे. हा असं लावलंय खाली. तर मी थोबाड दाखवलं असतं पण मी बांधलंय. तर आम्ही आता शेताकडे चाललोय.
काय
थोबाडाकडे लक्ष देऊ नका, नाराज आहे. बघावं तेवढं नवलच. हे रस्ता दिसतोय का तुम्हाला? आणि आता ही पुढून बघा, निम्मा अर्धा पाऊस झालाय. <laughs> इकडे जास्त पाऊस झालाय, इकडे पाठीमागं नव्हता. तर आम्ही खूप दिवसातून रिद्धी सिद्धी महागणपती मंदिरमध्ये आलोय. तर साहेबांचं आपलं चाललंय फोनमध्ये फोटो घालायचं, हे काय माणसात नाही ते. तर असं खूप छान नजारा झालाय, दाखवते मी तुम्हाला नजारा.
हॅलो, हा बोला की.
खूप छान मंदिर दिसतंय, नजारा पण तसा झालाय.
हम्म,
आता मी ब्लॉग चालू केले म्हणजे ब्लॉगमध्ये बोलायचं का फोनवर बोलायचं?
हम्म.
साहेबांचा महत्वाचा फोन चालू आहे इथं. आवरा की बरं तर असो, मी बसले खाली असं.
म्हणजे मला म्हणते तो. हम्म.
मी पाणी कमी पिल्यामुळे मला थोडंसं पायाला त्रास व्हायला लागलाय, लय बेकार त्रास व्हायला लागलाय.
मला म्हणलं तुला आधी सांगितलं होतं, नको म्हणत होतो ना पप्पा. हम्म, असं आहे. मलाच मग मीच अडकलो रे, काय तर काय तर मार्ग काढ.
मला इथं डाग झालाय पांढरा, कशामुळं? तर असं आम्ही घरी निवांतच होतो.
अरे पण भावा, माझं काय झालंय, मला मी आधीच अडचणीत आहे.
हे असलं थोबाड घेऊन आम्ही बाहेर आलोय आता.
पैशा पाण्यानं जरा मी अडचणीत आहे रे सध्या.
ह्यांचा मूड नव्हता.
तुला माहित नाही काय?
माझं काय चाललंय, ह्यांचं काय चाललंय.
काय झालं माहित आहे का? आता बघू काय होतंय.
आता कमीत कमी दहा पंधरा मिनिटं झालं, माझं खरं डोकं हाला लागलंय.
चालतंय, बघू मग आता काय. हम्म. इकडं हा बाहेर आलतो मंगळवेढला, बाहेरच आहे आम्ही. हा
हो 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 हो. आता ही पुढची लागला लागली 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 लागली.
बसलो इथं. आणि
बरं असं असं करायचं तिकडून तुम्ही त्या कपल सारखं
कुठला काय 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 म्हणायचं?
असं असं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. नमस्कार.
<laughs> नमस्कार.
असं लाइटिंग चालू आहे आता.
म्हणजे छान वाटायला लागलं इथं आल्या तसं, म्हणजे लाइटिंग छान लागलं, फ्रेश वाटायला लागलं इवन.
ब्रह्मपुरीमध्ये मग त्यांचा कोणाचा नंबर देता काय?
आता इथे भरपूर वेळ झाला बसलोय आम्ही. आता साहेबांना जायचंय गावाकडं.
नाही, बसायचं आणखी बसायचं होतं, पण विवाह नोंदणीसाठी अचानक फोन आल्यामुळं आता गावाकडं आम्ही आता अचानक मार्गस्थ होतोय.
हम्म. हम्म.
ती माणसं लांब आलेत, बराच वेळ झाला थांबलेत. मग पप्पा वडील पण कोणच नाही, त्याच्यामुळं आता मीच जातो आता गावाकडं, त्यांच्यासोबत चर्चा करतो आणि
ह्यानी इकडं वडील शेतात आणि ती माणसं मधीच. मी ह्यांना अगोदरच बोललो होतं की आपण तिकडं गावाकडे जाव, तर नको नको म्हणले, काय काम आहे, चल मंगळवेढला.
चल जाऊया.
चला,
चालतंय, बाय. हां हां तर बघू,
छान वाटतंय ना? तर असं चाललंय.
वातावरण छान आहे जरा, म्हणजे थोडंसं मन शांत व्हायला शांत व्हायला लागलं तोपर्यंत
थोडस मला त्रास व्हायला लागलाय पायाला. हम्म. हम्म.
फोन आल्यामुळे आता पुन्हा जावं लागतंय.
बरं असं मोजे का घातले नाही तुम्ही?
हम्म.
मोजे का घातले नाही?
गडबडीत विसरलो ग.